विधानसभेसाठी शिंदेकडनं शरद पवारांचा लोकसभेचा फॉर्म्युला. 100 जागांबाबत शिंदेकडनं चाचपणी सुरू. कमी जागांवरती लक्ष केंद्रित करणार. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवरती आज कारवाईची शक्यता कमीच. आज जागा वाटपाबाबत मुंबईत काँग्रेसची महत्त्वाची बैठक. मविआला किती जागांचा प्रस्ताव द्यायचा यावर आज चर्चा. विधानसभेसाठी मुंबईत भाजपच्या मॅरेथॉन बैठका. महायुती म्हणून निवडणूक लढायची हे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवा, जागा वाटपाबाबत वाद टाळा, बैठकीत निर्देश. वाघनखं लंडनहून साताऱ्यात पोहोचल्यानंतर आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. शस्त्र प्रदर्शनही भरवलं जाणार. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. तर वाघनखं ओरिजिनल आहेत का, सुळेंचा सवाल. अजित पवारांनंतर आज हसन मुश्रीफही विशाळगडाला भेट देणार. तोडफोड झालेल्या कुटुंबियांसाठी मदतीचं साहित्य नेणार. 2 दिवसांपूर्वी विशाळगडाच्या पायथ्याशी घरांची झाली होती तोडफोड. विशाळगडावरील तोडफोडीच्या निषेधार्थ इम्तियाज जलील आंदोलन करणार. मोर्चासह विभागीय कार्यालयावरती धडकणार. तर बीडमध्ये मुस्लिम बांधव निषेध आंदोलन करणार. नाशिक आणि नगरमध्ये शरद पवारांचे शेतकरी मेळावे. पवार जयंतीच्या कार्यक्रमालाही उपस्थिती लावणार. पूजा खेडकर प्रकरणी विभागीय कार्यालयाकडनं अहवाल राज्य सरकारला सुपूर्द. तर आई मनोरमा खेडकर यांना 2 दिवसांची कोठडी. संपूर्ण कुटुंबाच्या अडचणी वाढल्या. जेसीबीच्या बकेटमध्ये बसून गरोदर मातेला रस्ता पार करण्याची वेळ. गडचिरोली जिल्ह्याच्या भामरागडमधील धक्कादायक प्रकार. पावसामुळे रस्ता वाहून गेल्यानं हाल. मुंबईत पावसामुळे ठिकठिकाणी साचलं पाणी. मध्य रेल्वेही 15 ते 20 मिनिटं उशिरानं. तर विदर्भाला मुसळधार पावसानं झोडपलं. नद्यांना पूर. वर्ध्यातील शाळांना सुट्टी.